हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी आत्ता व्हिडिओ शूटिंग करायला घेतले. दुपारची वेळ होते आणि तेव्हा.
तर कालपासून वैभूला बरं वाटत नव्हतं. मग सकाळी आम्ही डॉक्टरकडे तिला नेलेलं आणि मग आणलं. तर मग तिला औषध वगैरे दिलं, थोडंसं खायला दिलं, मारी बिस्किट पाण्यातून, आणि ती झोपली. त्यानंतर मला स्वयंपाक बनवायचा होता. मी स्वयंपाक बनवायला घेतला आणि वैभवी झोपलेली. तिचे पप्पा TV बघत होते, कारण त्या दिवशी गेले नव्हते, कारण त्या दिवशी वटपौर्णिमा होती. तर काय माहीत, ते जिथे कामाला जातात ते म्हटलं की नको जायला आज कामावर, तर ते घरीच होते. मग ते त्यांना घेऊन मी हॉस्पिटलला गेले, कारण ते गाडी असली का बरं पडतं आणि चालत जायचं म्हटलं तर पाऊस आला ना तर मग वैभूला घेऊन ते जमत नाही मला बाहेर जायला, वैभूला घेऊन ते छत्री वगैरे सांभाळायची. तर ते बरं झालं वैभूचे पप्पा होते सोबत. तर तुम्हाला पसारा दिसत असेल तिथे तर समजून घ्या, कारण मी काहीच केलं नव्हतं, आवरलेलं पण नव्हतं, फक्त जस्ट आंघोळी केलेली आणि तसंच वैभूला घेऊन गेलेले. ते मी औषधं दाखवत होते, वैभूला औषधं घेऊन आले ते. नंतर मला हे बनवायचं होतं, अंडा रस्सा बनवायचा होता, त्याची मी तयारी करत होते. वैभव झोपलेले आणि त्या दिवशी 2 दिवस वैभवने अजिबात त्रास नाही दिला, कारण तिला अक्षरशः उभं पण राहता येत नव्हतं आणि बसता पण येत नव्हतं, खूप त्रास झालेला. तर मी ते वाटप बनवून घेतलेलं ते मी दाखवत होते. मी आवाज जो होता ना, ओरिजिनल आवाज तो बंद केला आहे, कारण वैभवचे पप्पा TV बघत होते ना, तर TVचा भरपूर आवाज येत होता, त्याच्यामुळं काहीच कळत नव्हतं मी बोललेलं. मी अधेमध्ये बोलत होते, पण मी तो आवाजच कट केला आहे, बोलायच नाही. तर माझी इथं आमटी बनवून झालेली आणि आमटी बनवून नव्हती झाली, जस्ट मी बनवत होते, मसाला टाकला आहे, सॉरी. तर त्या दिवशी खूप माझी दगदग झाली आणि 2 दिवस मला शूट पण करता आलं नाही, कारण वैभूची तब्येत बरं वाटत नसल्यामुळं ना मला काहीच सुचत नाही आणि मी पण जेवले नाही. हे बघा कसे झोपले, तिला बसता पण येत नव्हतं, इतका त्रास होत होता, नुसते लोळत होते ते. मग ती ना जमिनीवरच लोळत होती त्या कोब्यावर. तर मग मी तिला हे टाकून दिलं, चादर टाकून दिले आणि म्हटलं त्याच्यावर झोपते. तर माझी आमटी पण बनवून झाली. आज सकाळी चपात्या फक्त बनवलेल्या, नंतर भात बनवला आणि ह्याची अंड्याची आमटी बनवली. तर इथे त्या दिवशी शुक्रवार असल्यामुळे वैभूच्या पप्पांनी दुपारी हे पण घेऊन आले, म्हणजे बाजार घेऊन आले, मेथीची जोडी, कोथिंबीर आणि पालक भाजी. आणि मी आवरत होते, म्हणजे माझं सगळं बनवून झालेला स्वयंपाक, ते मिक्सर वगैरे मी पुसून ठेवला. आणि मी कंटिन्यू म्हणजे मिक्सर घेतला की मी पुसून वगैरे ठेवते, कारण मग नंतर परत खराब होतं जर पुसला नाही तर, मग ते पुसूनच ठेवते. तर वैभूच्या पप्पाने कॅमेरा धरलेला, त्यांना म्हटलं की कॅमेरा धरा म्हणून. तर जास्त काय मी शूट नाही केलं, थोडं थोडं जे होतं ते मी शूट केलं, जास्त मला शूट करायला भेटलंच नाही आणि मनस्थितीच नव्हती माझी शूट करायची. तर मी एडिटिंग पण नंतरच केलं आहे. तर इथं बघा किती ऊन पडलेलं त्या दिवशी, आणि त्याच्या आदल्या दिवशी खूप पाऊस झाला. आणि मी कपडे त्या बाजूला टाकलेत, हे बघा लाकडावर कपडे टाकलेत, कारण ऊन पडलेलं ना तर तिकडे बरोबर वाळतात कपडे.
तर दुपारची वेळा वैभव झोपले आणि काल अचानक त्याची तब्येत बिघडली, म्हणजे जुलाब पण करायला लागले आणि उलट्या पण करायला लागले. मग काल संध्याकाळी शक्य नाही झालं, कारण काल दिवसभर पाऊस पडत होता, म्हणजे सकाळपासून ते रात्रीपर्यंत पाऊस चालूच होता. मग म्हटलं की उद्या सकाळ झाली की मग पाऊस थांबला का मग बघू. मग मिस्टरांना म्हटलं की पाऊस नसल्यावर लवकरच जाऊ, जेव्हा दवाखाना उघडतो तेव्हा. सकाळी तिला दवाखान्यात नेलं, मग औषध घरी आणलं, दवाखान्यातून औषध वगैरे दिलं, ती झोपली औषध पिल्यावर. आणि मग थोडंफार तिला आता बरं वाटतंय. दुपारी पण थोडंफार म्हणजे आमच्यासोबत पण ती जेवली चपाती आणि अंड्याचं म्हणजे अंडी शिजवलेली मी, तर अंडी पण खाल्ली तिने शिजलेली. तर मी अशी बसले, कारण इकडं आता ऊन भरपूर आहे ना, तर कॅमेऱ्यावर फोकस येतो. तर आता तिकडे बघा कपडे टाकलेत, ते कपडे आता आणते काढून आणि घरामध्ये टाकते, कारण पावसाच येते. पाऊस आत्ता कसं माहिती आहे, वातावरणच चेंज झालं. आत्ता ऊन दिसतंय भरपूर, लगेच पाऊस कधी येईल सांगू शकत नाही. काल सकाळी म्हणजे 10:30-11 वाजेपर्यंत इतकं ऊन होतं की खूप म्हणजे असं वाटत होतं की उन्हाळ्याचे दिवस चालू. नंतर जर दुपारनंतर चालू झाला पाऊस तो संध्याकाळपर्यंत होता, रात्रीपर्यंत. तर खूप त्रास होतो. आणि कसं आता पावसाळ्याचे नाही का लहान पोरांना खूपच त्रास होतो, म्हणजे जुलाब किंवा उलट्या हे त्रास सगळीकडेच आहे. डॉक्टर म्हटले की खूप म्हणजे हे साथच आले उलटी आणि जुलाबची. तर म्हटलं की घाबरण्यासारखं नाही. त्यांनी औषध दिलं, म्हणजे अँटीबायोटिक डोस दिला आहे, म्हणजे जुलाब वगैरे होतात ना त्याच्यावर, तर औषध दिलं. आता पण ती जेवली तेव्हा पण तापाचं उलटीचं औषध दिलं, कारण पाणी जे पित होते सकाळी पाणी पित होती ती, ते पण ते उलटा काढत होते सगळं. आता तिने खाल्लं थोडंफार, आता बरं वाटतंय तिला. आणि कालपासून मला पण जेवण व्यवस्थित गेलं नाही आणि काल पण व्हिडिओ वगैरे काही शूट नाही केला, कारण खूप म्हणजे ती उठलीच नाही सकाळपासून, म्हणजे काल आणि आज पूर्ण ती झोपूनच होती, म्हणजे एकदम शांत. जशी ती दररोज खेळते वगैरे मस्ती करते तसं अजिबात नाही, एकदम शांत. ते मला बघवलं नाही, तर मला पण जेवण गेलं नाही आणि मला पण असं अस्वस्थ वाटत होतं आतून.
तर आता जरा बरं वाटतंय तिला. आता औषध दिलं, तापाचं औषध दिलं आहे ना, त्याच्याने तिला आणखीन झोप आले, ते झोपले आता. तर थोड्या वेळानं उठली का मग तिला परत काहीतरी बिस्किट वगैरे देते. मला खूप म्हणजे ते आजारी पडले ना का खूपच इमोशनल व्हायला होतं, म्हणजे मला सावरता येत नाही त्याच्यातून. तर आता बरं वाटतंय. तर डॉक्टर म्हटले की आता पावसाळे दिवस चालू आहेत ना, तर उकळलेलंच पाणी द्या तिला, म्हणजे गरम पाणी, कारण कसं आता पावसामध्ये पाणी भरपूर हे असतं, मिक्सिंग असतं, म्हणजे खराब असतं पाणी, त्यामुळं पाणी गरमच करून प्यायला सांगितलं. तर मी चला आता कपडे आणते, कपडे काढून ठेवते. आणि अजून कामं आहेत बाकीचे. आता वैभूचे पप्पा पण झोपलेत, कारण आज वटपौर्णिमा असल्यामुळे ते पण गेले नाही, कारण ते म्हटले की वटपौर्णिमेला पाऊस वगैरे आला तर, म्हणजे येतो पाऊस कधी असं येतो पाऊस, म्हटले की जाऊ द्या आज सुट्टीच घेतो. तर आज घरीच राहिले ते आणि दवाखान्यात म्हणजे वैभूला घेऊन गेलो. ते होते म्हणून तर गाडीवरून जाता येतं. इथून जर जायचं म्हटलं तर खूप रस्ता लय लांब आहे आणि पावसातून जायचं म्हटलं ना तर खूप कंटाळा येतो. इथून कबुतरे आलेत, कबुतरं, कावळे, हे पूर्ण हे सगळं पाणी पाणी येते. इथून पाणी येते आतून, जे ह्या भागातून खालून पाणी येते. आणि एक घर आहे ना, घराच्या खालून पण पाणी जाते. दाखवते, पूर्ण हिरवगार झाले सगळीकडं. तर गवतं उठलेत, ते एवढे ना उठले तिथं, थोडेफार उठलेत, ते काढायला लागतील, जेव्हा मोठे होतील तेव्हाच काढतील. ते पूर्ण गुळगुळीत होतं सगळं. हे बघा, इथून पाणी येतं, ते दिसतंय ना तिथून, तिथून पाणी येतं खालून, असं कंटिन्यू पाणी असते जेव्हा पावसाळा चालू होतो ना तेव्हा. का ते इथं पाणी, इकडं काहीच नाही, सुक्का इथून, इथून पाणी येतं, इथून येते पाणी, ते सगळं साचलंय, ओलं ओलं आहे. हे तिकडचं पाणी आहे ना, तिकडून येतं ना ते, ते हे घराच्या खालून जातं पाणी. आतमध्ये एवढा ओलावा वाटत नाही, खालून जातं पाणी. तिकडे पहिलं राहत होतो ना, तिथं आतमध्ये खूप चिकचिक व्हायचं. म्हणजे आता बघा निसर्ग किती भारी वाटतं, सगळं हिरवं हिरवं केलंय पावसाने. आणि ह्या वर्षीचा पण पाऊस असाच आहे, ह्या वर्षी पण पाऊस नाही आहे, ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे. काल भरपूर पडला पाऊस, पण एवढा नाही, पूर्ण काळोख केलेला, पण वारा भरपूर होता ना, त्याच्यामुळे पुढं पुढं सरकला पाऊस, म्हणजे पाऊस थांबलाच नाही. तर जसं मागच्या वर्षी होतं ना, म्हणजे पाऊस अजिबातच नव्हता, तसं मला असं वाटतं ह्या वर्षी पण ती सिच्युएशन. जेव्हा पावसाळा संपत येतो ना महिना, तेव्हा चालू होतो पाऊस. आणि कधी पण हिवाळ्यात चालू होते, उन्हाळ्यात चालू होते, पावसाच्या दिवसात पडत नाही व्यवस्थित. शेतकऱ्यांचे भरपूर हाल आहेत ह्या वर्षी पण. आत्ता जस्ट त्यांची लावणी वगैरे चालू असते, भात वगैरे उठतो ते लावणी. पाणीच नसते चिखलीला, मेन पाणी पाहिजे असते. तर आता पूर्ण परत काळोख करायला लागलं, असं वाटतं की येऊ शकतो पाऊस. कपडे काढून घेते, कारण कपडे आता पूर्ण वाळलेत चांगले. कपडे तिकडे त्या बाजू.